भारत देशाला सहजासहजी स्वातंत्र्य मिळालेले नाही. स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक देशभक्तांनी बलिदान केले आहे. आता आपल्या स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यासाठी, त्यांचे रक्षण करण्यासाठी बलिदानाची गरज नाही. योग्य व्यक्तीस मतदान देऊन संविधान व देश वाढवा, असा दिव्य संदेश जय भारत जय माता सेवा समिती नवी दिल्ली राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय संत श्री हवा मल्लिनाथ महाराज यांनी दिले आहे. तालुक्यातील मैंदर्गी येथील श्री क्षेत्र सिद्ध सिद्धेश्वर विरक्त मठ येथे प पु म नि प्र बसवलिंग महास्वामीजी विरक्त मठ अक्कलकोट यांच्या सानिध्यात तसेच मैंदर्गी येथील सिद्धारूढ विरक्त मठाचे मठाधिपती परमपूज्य मृत्युंजय महाराज यांच्या नेतृत्वाखाली चोवीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबरपर्यंत श्री सिद्धारूढ महात्म्य या विषयावर पुराण कार्यक्रम सुरू आहे. या प्रसंगी राष्ट्रीय संत श्री हवा मल्लिनाथ महाराज यांच्या मैंदर्गी गावातून एका रथामध्ये विविध वाद्य समवेत फटाक्याचे आतिषबाजी करत भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पंचक्रोशीतील जमलेल्या सर्व भक्तांनी आशीर्वाद घेतले. या प्रसंगी राष्ट्रीय संत श्री श्री हवा मल्लिनाथ महाराजांनी म्हणाले की राजकारणामध्ये धर्म असावे, मात्र धर्मामध्ये राजकारण नसावे. या पृथ्वीवर मानवसारखा पशु, पक्षी, प्राणी, कीटक सह लाखो जीव जंतू वावरत आहेत. मात्र निसर्ग या सर्वांना कोणताही भेदभाव न करता समान वागणूक देत आहे. यामुळे मानव धर्माचा जय असो म्हणण्यापेक्षा निसर्ग धर्माचा जय असो असे जय जयकार करण्याचा दिव्य संदेश राष्ट्रीय संत श्री हवा मल्लिनाथ महाराज यांनी दिले. या प्रसंगी पूज्य धनलिंग स्वामीजी निलीकरी, पूज्य सिद्धलिंग देवारू मठ नागणसूर, महात्मा स्वामीजी, परमपूज्य सिद्धलिंग देवरू विजापूर, ॲडव्होकेट बसवराज सलगर सह आदी जण उपस्थित होते. या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्लप्पा बिरजगी यांनी केले आहे. देशसेवा हेच ईश्वर सेवा आहे. कोणतीही जात पात, धर्म, पक्ष यांच्यावर आधारावर लढू नये. आज प्रत्येकासाठी देश आणि राष्ट्रधर्म हा सर्वोच्च असला पाहिजे. सर्व धर्मामध्ये समानता असली पाहिजे. देशाला होणारा त्रासापासून बाहेर पडण्यासाठी सर्व भारतीयांनी एकरूप व्हावे. देशाच्या अंतर्गत आणि बाह्य सुरक्षा ठेवणे ही प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आहे. सर्वांनी जाती धर्मामध्ये पलीकडे जाऊन देशाच्या भलत्यासाठी झटले आहे. राष्ट्रश्री हवा मल्लिनाथ महाराज. जय भारत माता सेवा समिती, नवी दिल्ली.
राष्ट्रीय संत श्री हवा मल्लिनाथ महाराज स्वतःला कोणत्याही मा मठापुरते मर्यादित न ठेवता संपूर्ण देश आपले मठ आहे असे समजून देश बळटक बळकट करण्या करण्यासाठी काम ते सतत करीत असतात. देशाची एकात्मता मजबूत होण्यासाठी, संविधानिक कर्तृत्वाची जाणीव देशातील प्रत्येक नागरिकांना करून देण्यासाठी ते नेहमी देशभक्ती कार्यक्रमाची आयोजित करीत असतात. एक संन्यासी हवा मल्लिनाथ महाराज जय भारत माता सेवा समिती स्थापना करून हातात तिरंगा झेंडा घेऊन देशभर फिरून सशक्त देश व समाज घडवण्याचे काम ते करत असतात. हे दुर्मिळ देशभक्ती राष्ट्रीय संत आहेत.
सोलापूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.